जय शिवराय मित्रांनो. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून कळालंच असेल की काय विषय आहे. तर विषय आहे मित्रांनो, माझ्या घरचे लागलेत माझ्या पाठीमागे की कॅब घे, किती दिव- किती वर्ष अजून रिक्षा चालवणार आहे. तर त्यांना काय जातं आहे मित्रांनो बोलायला. तर कारण काय आहे मित्रांनो की माझा जो साडू आहे त्याला भेटली टेंडरशिप, म्हणजे वेंडर झालेला आहे तो. एका कुठली तरी कंपनी आहे हिंजवडीमध्ये, त्याची वेंडरशिप भेटली. म्हणजे जे एम्प्लॉई आहेत त्यांना ने ने आण जे कॅबवाले करतात, तर त्याची ती वेंडरशिप भेटलेली आहे त्याला. मग तो लागला आहे पाठीमागं सगळ्यांच्या, गाडी घे, माझ्या हातात वेंडरशिप आहे, बिल काढणार, असं करणार, तसं काढणार. त्याला काय जातं आहे बोलायला. तर तर पहा मित्रांनो की तुम्हाला माहीत नसेल पण माझ्यावर एक कर्ज होतं, म्हणजे पर्सनल लोन काढलं होतं. त्याच्या काही आपल्याला एवढी नॉलेज नव्हतं, इन्फॉर्मेशन नव्हती असं, आणि नॉलेज नसल्यामुळं भरपूर काही आपल्यासोबत झालं. कारण कोरोनामध्ये आपण ते पोस्टपोन्ड केलं होतं समजा म्हणा, नाहीतर म्हणा की भरू शकलो नाही, आणि त्याच्यामुळं आपलं एवढं मी भाजून निघालो त्याच्यातून की पर्सनल लोनमधून. आणि आता त्याच्यामुळं मला अक्षरशः कुठलंही लोन माझ्या अंगावर नको आहे. आणि कॅबचं तर तुम्हाला माहीतच आहे की कॅबला किती सोळा आणि सतरा हजार रुपये हप्ता आहे. एखादा हप्ता चुकला की संपला माणूस तिथंच. मग त्याचं म्हणजे थोडक्यात ते त्याला फाशीच घ्यावी लागते. आणि त्याच्यामुळं काय आपण सहसा कॅबला हात लावणार नाही आणि विचार पण आणत नाही आहे. तर तर कॅब घ्यायला काय नाही मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो दोन अडीच तीन लाख रुपये भरले की कॅब येते. तर समजा कुठली घ्यायचं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आता तर जी एस टी कमी केल्यामुळे रेट पण कमी झालेला आहे. पण मित्रांनो खरंच आपण ब्लॉग बघत असतो एक या त्यांचे ह्यांचे त्यांचे, तर कॅब एवढे वैतागलेत का, तर रेट नाही भेटत आहे त्यांना. अक्षरशः वॅगनरला रेट डावा म्हणजे असं ना पीक टाईमला व्यवस्थित भेटतं थोडाफार, पण नंतर पीक टाईम एकदा संपला की आठ नऊ दहा त्यांचा रेट एकदा वाढला की मग रिक्षाला पण धंदा आहे आणि मग कॅबला पण त्यांचा आपण पोटपाणी भरेल. पण रेटमुळं सगळा ल लफडा तिथंच होतोय. तरीही लोक कॅब घेतातच आहे, रोडवर कॅब येतातच आहे. तर काय विचार करून घेतात काय माहिती. Ola uber कंपन्या देत नाहीत रेट. आणि दुसरं म्हणजे कंपनीला जरी लावायची असेल तरी तुम्हाला दीड एक महिना तुमच्या पदरचं सी एन जी असेल, ड्रायव्हरचा पै ड्रायव्हरचा असेल पगार, तर सगळा खर्च तो तुम्हाला करावा लागतो दीड महिना. त्याच्यानंतर कुठं पेमेंट येतं, तर त्याच्यामुळं नको वाटतं. आणि रिक्षा का वाईट आहे तुम्हाला सांगतो. रिक्षा एकदम, आता तुम्हाला मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं असेल आपल्या दुसऱ्या चॅनलवर की आपला एक मित्र आहे, फोटोग्राफर पण आहे आणि रिक्षावाला पण आहे. तर रिक्षावर ज्यावेळेस असतो तो कंटिन्यू बारा तास गाडी चालवून तीन एक हजार रुपये धंदा करतो.
मग आपण कुठं कमी पडतोय? आता मी कुठं कमी पडतो तुम्हाला सांगतो, माझ्याकडे वेळ नसतो. मी हा अर्धा दिवसच चालवतो, म्हणजे फुल डे म्हणा बारा तास, ठीक आहे, हाफ डे म्हणा सहा तास. आपण सहा ते सात तासच गाडी चालवतो, त्याच्यात हाफ डेचा आपला इन्कम किती होता, हजार बाराशे रुपये होतात, ठीक आहे. तेवढ्या ह्याच्यात आपण खुश राहतो, कारण आपल्या अंगावर मला कर्ज नको आहे कुठलंही. अक्षरशः वैतागलो होतो मित्रांनो. आणि कॅब म्हणजे एकदमच पाच आणि सहा लाखाचं लोन करायचं, त्याला इंटरेस्ट वेगळा द्यायचा. आता पाच आणि सहा लाखाला तुम्हाला सांगतो दोन अडीच लाख एक्स्ट्रा इन्कम आपल्याला व्याज द्यावं लागेल. मग ते कशाला, काय कोणी सांगितले? तर बायकोचं म्हणणं आहे माझ्या की बाबा आपल्याला फिरायला जायला इकडं होईल, ते एक मान्य करतो मी की फिरायला गाडी लागते. कारण समजा आज माझं महाबळेश्वरला जायचं फिरायला, तर कशाने जाणार मी? माझ्याकडे काही मी रिक्षा तर घेऊन जाऊ शकत नाही, एवढ्या लांब टू स्ट्रोक आहे. तर मग मग काय जाणार बस. आता बसने मग गेलं की तिथून तिकडं आतमध्ये फिरायला काय, परत तिथं कॅब करावीच लागते. मग त्यापेक्षा आपली स्वतःची कॅब असेल तर फिरता येतं. ती गोष्ट वेगळी आहे की तो एक फायदा आहे माझ्यासाठी की फिरायला जायला, इकडे तिकडे जायला कॅब इम्पॉर्टंट आहे. पण सांगतो तुम्हाला की तेवढ्यासाठी मी माझी सुखाची टिंबटिंब मी दुःखात घालू शकत नाही. तर खूप वैतागलेलो आहे मित्रांनो मी लोन भरून भरून. आता नाही, पहिलं एकदा दोन अडीच वर्षापूर्वीची गोष्ट आहे की पर्सनल लोन होतं, ऑटो रिक्षाचं लोन होतं. अजून तुम्हाला सांगतो कशाचं, आपल्या घरात वॉशिंग मशीनचं लोन होतं. दुसरं म्हणजे असेल एक्स वाय झेड, लय लोन भरले आपण मित्रांनो हप्त्यावर. हप्ता नको नको झाला आहे, त्याच्यामुळे आता मी सहसा हात लक्ष घालत नाही, भले ते काय का होईना. तर कॅबचा फायदा फक्त एक आहे माझ्यासाठी की फिरायला भेटेल मला, इकडं जायला तिकडं जायला भेटेल, बाकी काहीही नाही. मग काय समजा आता Ola उबेरला जरी बायकोचं म्हणणं आहे की शनिवार रविवार Ola उबेरला चालू आणि नंतर कंपनीला. अरे पण कंपनीला ते म्हणतात, कंपनीला म्हण ते साडोनी कान भरवले मला बायकोचे की दोन तीन ट्रिपा मारायचे दिवसभरात. अरे पण ते काही सुखाचं आहे का सांगा? म्हणजे मरणाचे ट्रॅफिक असतं आणि त्या वेंडरशिप म्हणजे अशी तशी गोष्ट नाही आहे मित्रांनो. थोडं जरी लेट झालं पिकला आणि समजा ड्रॉप कंपनीला सोडायला एम्प्लॉईला एम्प्लॉईला जर लेट झालं मित्रांनो, तर ते आपल्यावर पाचशे रुपयाचा फाईन असतं, तो पडतो. आणि बरेच आतमधले एवढं सोपं नाही की कंपनीला गाडी लावली असं तसं, त्यांच्या कंडिशननुसार आपल्याला चालावं लागतं, ते काही खरं नाही आहे. त्यापेक्षा समजा घेतली तर Ola उबेरला, पण Ola उबेरला तेवढा रेटच देत नाही, धंदा नाही आहे, कारण पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही. कॅब वाढल्या, तिथंच धंदा डिवाईड झाला आणि त्याच्यातल्या त्यात कस्टमरचे नखरे, चार चार जण येणार, दीडशे दोनशे रुपयात त्यांना ट्रॅव्हल करायचं असतं, ए सी पाहिजे असतो. कोणी सांगितले रिक्षा बरी आहे ना माझी, रिक्षाला हप्ता नाही आणि दोन हजार सर मी जर ठरवलं बारा तास दिले तर दोन हजार मी प्रॉफिट काढू शकतो रिक्षावर मित्रांनो, पण बारा तास दिले तर. आणि तसं आपल्याला एक्सपिरियन्स पण आहे आणि आपण तेवढा धंदा केलेला पण आहे, त्याच्यामुळं सी एन जी भरला साडेतीनशे चारशे रुपयाचा, आज भरला की उद्या ह्याच दिव ह्याच वेळेस आपल्याला भरावं लागतं. आणि कुठं रोज सी एन जीला हजार हजार रुपये कॅबला घालवायचे, परत वेगळे नखरे. समजा समजा कॅबला समजा कुणी टच करून गेलं की गॅरेजला न्यायची, तिथंच तीन साडेतीन हजार रुपये लागणार. आता सुरुवातीला मेंटेनन्स कमी लागते कॅबचा, पण नंतर नंतर जर काम निघालं की काय मला सुचणारच नाही. त्याच्यामुळं बायकोला म्हणलं, बाई तू थोडं थंड घे, मला कॅब नको, माझी रिक्षाच बरी. मी थोडा टाईम दिला तर कॅबचा धंदा मी ह्याच्यात करू शकतो. एवढं आपल्याकडं आहे म्हणलं, प्रॉ म्हणजे स्किल आहे, एक्सपिरियन्स आहे आणि पेशन्स पण आहेत आपल्याकडे तेवढे. तर त्याच्यामुळं गाडीचा उपयोग फक्त फिरायला, समजा इकडं तिकडं, समजा गावाला जायचं आहे तर तेवढाच उपयोग बस, बाकी काही हे नाही. त्याच्यापेक्षा मग धंद्यासाठी म्हणायचं झालं तर आपली रिक्षा कधीही चांगली. रेटचं टेन्शन नाही, मीटरने चलन, ह्यानं चलन, त्याने चल, अजिबात नाही. स्टँडवर गेलो, स्टँडवरून भाडी मारायचे, इकडं बाहेर कुठं आउटसाईडला गेलो, Ola uber चालू करायची, ट्रिप पडते, धंदा होतो. मग कशाला लाग जायचं ते कॅब घ्यायला आणि कुठं लोन भ अंगावर घ्यायचं एखादं परत. आणि समजा मित्रांनो मी जर लोन भरू शकलो नाही, एखादा हप्ता गेला चुकीचा, उद्या एक्स वाय झेड मला काही झालंच तर मग काय करायचं त्या गाडीचं? झालं का बोंबललं का? तर खरं आहे मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी भले आज माझी बायको कामाला आहे, आता ती समजा सकाळी जाते, सकाळी गेली की संध्याकाळी सहा वाजताच येते, पाच पाच वाजता येते, ठीक आहे. मग मला जर कॅब घेतल्यावर मला डायरेक्ट नाईटच करावी लागेल, कारण माझी लहान मुलगी जी आहे, माझा अर्धा जीव तिच्यापाशी असतो. तर मग मला नाईट करावी लागेल. आणि नाईटमध्ये कसं एकतर सवय ना आपल्याला, नाईट केली नाही आयुष्यात कधी, नाईट एकदाच नाईट केली ती कोरोनामध्ये एखाद्या कंपनीत गेलो होतो, अक्षरशः हालत खराब झाली माझी. तर नाईट करणं आणि नाईट करून गाडी चालवणं आपल्याकडून सहसा शक्य नाही आहे. जे चाललं आहे ते ठीक आहे. तर याच्यामुळं बायकोला म्हणलं, बायको माझ्या पाठीमागं लागू नको, मी काही कॅब घेणार नाही. आणि वडिलांना पण तेच सांगितलं की वडिलांना माहिती आहे माझ्या की काय कंडिशन असते, त्याच्यामुळे वडिलांना ठीक आहे, वडील म्हणले ठीक आहे, तुझा तुला जसं वाटतंय तसं कर. बायकोला समजावणं थोडंसं कठीण जातं आहे मला, पण आपण काही सहसा कॅबला हात घालणार नाही मित्रांनो. पुढचा पुढं बघू भविष्यात. तर मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, खरंच कॅब घेणं फायदेशीर राहील का आणि की नाही. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.